शेतकऱ्यांसाठी आजच्या अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आलेली आहे. आता शेतकऱ्यांच्या खात्यावर पी एम किसानचा हप्ता, अनुदान, पीक विमा लवकरच जमा होणार आहे. तरी शेतकरी मित्रांनो, सविस्तर माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा व चॅनलवर नवीन असाल तर खाली दिसत असलेल्या पांढऱ्या किंवा काळ्या कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. शेतकऱ्यांसाठी पहिली दिलासा देणारी बातमी, पीक नुकसानीपोटी शेतकऱ्यांना हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपये भरपाई मिळणार. तीन हेक्टरपर्यंत मर्यादा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर पीक नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना वाढीव दराने भरपाई मिळेल असे सरकारने स्पष्ट केले. कोरडवाहू पिकासाठी हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपयाची शेतकऱ्यांना मदत दिली जाणार आहे. दूध उत्पादकांना सरकारकडून पुन्हा दिलासा. आता जर पाहायला गेलं तर राज्यातील सहकारी व खाजगी दूध प्रकल्पांना दूध पुरवठा करणाऱ्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना दुधाला योग्य भाव मिळावा यासाठी शासनाकडून दिल्या जाणाऱ्या अनुदानात दोन रुपयाची वाढ केली असून आता शेतकऱ्यांना प्रति लिटर मागे सात रुपये अनुदान दिले जाणार आहे. त्यामुळे दूध उत्पादक शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळाला आहे. सोयाबीनला सात हजार तर कापसाला दहा हजार रुपये हमीभाव द्या. उमरेड येथे शेतकऱ्यांनी काढला मोर्चा. धरणे आंदोलनाने वेधले लक्ष. निसर्गाने शेतकऱ्यांचे कंबरडे मोडले. पिकांचे हाल बेहाल झालेत. उत्पन्नातही मोठ्या प्रमाणात घट झाल्यामुळे अशावेळी सोयाबीनला सात हजार तर कापसाला दहा हजार रुपये हमीभाव द्या या मागणीसह विविध महत्त्वपूर्ण मागण्यांसाठी किसान एकता मंचाच्या वतीने शेतकऱ्यांचा मोर्चा काढण्यात आला. कांद्याच्या दराबद्दल पाहायला गेलं तर बाजार समिती कोल्हापूर येथे आवक दोन हजार पाचशे पन्नास क्विंटल आली असून कांद्याला कमीत कमी दर मिळतोय एक हजार पाचशे तर जास्तीत जास्त दर मिळतोय चार हजार नऊशे तर सरासरी कांद्याला तीन हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलला दर मिळत आहे. नुकसानीच्या तक्रारीसाठी बहात्तर तासाची अट, भरपाईसाठी अटीशर्ती का नाही, शेतकऱ्यांचा प्रश्न. भरपाईसाठी वर्षभरापासून प्रतीक्षा कायम. आता जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांच्या पिकांना संरक्षण देण्यासाठी विम्याचे कवच देण्यात आले. प्रत्येक शेतकऱ्याला याचा लाभ व्हावा म्हणून एक रुपयात पीक विम्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली. यात अटी शर्ती घालण्यात आल्याने शेतकरी मेटाकुटीस आला आहे. नुकसानीच्या तक्रारीसाठी बहात्तर तासाची अट आहे. मात्र नुकसानीची तक्रार करूनही पंधरा दिवसापर्यंत पाहणी करण्यासाठी कंपनीची व्यक्ती येत नसल्याने अटी शर्ती केवळ शेतकऱ्यांनाच का, असा प्रश्न शेतकऱ्यांकडून उपस्थित करण्यात येत आहे.
अकोल्यात सोयाबीन दरात किंचित चढउतार. केंद्राच्या पातळीवर गेल्या पंधरा दिवसात सोयाबीनच्या दरात वाढीच्या दृष्टीने झालेल्या घडामोडीचा अद्याप बाजारपेठेत फारसा परिणाम दिसून आलेला नाही. अकोल्यात सोयाबीनला किमान चार हजार तर कमाल चार हजार सहाशे रुपये दर मिळत आहे. पीक विमा धारकांना मिळणार पंचवीस टक्के अग्रिम रक्कम. आता जर पाहायला गेलं तर पीक विमा धारकांना पंचवीस टक्के अग्रिम रक्कम मिळणार आहे व शेतकऱ्यांना ही रक्कम तत्काळ वाटप करण्याचे आदेश देखील सरकारने दिले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळाला आहे. शेतकरी नेत्यांच्या सूचनाचे पालन करू, कृषीमंत्री चव्हाण यांचे आश्वासन. विविध शेतकरी संघटनांशी चर्चा. आता जर पाहायला गेलं तर पन्नासहून अधिक शेतकरी नेत्यांनी पीक विमा, शेतकरी सन्मान निधी, भटकी जनावरे, एम एस पी खते आणि बियाण्यांची उपलब्धता यासह शेतकरी आणि शेतीशी संबंधित विविध विषयावर सूचना केल्या. या सर्व सूचनांना गांभीर्याने विचार करण्यात येईल असे आश्वासन कृषीमंत्री चव्हाण यांनी दिले. सत्तर वर्षावरील वृद्ध व्यक्तींना पाच लाखापर्यंत मोफत उपचार, आजी आजोबांना केंद्र सरकारची भेट. केंद्रीय मंत्रिमंडळाच्या पार पडलेल्या बैठकीत आजी आजोबांना मोठी भेट देण्यात आली आहे. आता सत्तर वर्ष किंवा त्याहून अधिक वय असलेल्या सर्व वृद्धांना आयुष्यमान आरोग्य योजनेअंतर्गत आणण्याचा निर्णय घेण्यात आला असून त्याच्यावर पाच लाखापर्यंत मोफत उपचार होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला आहे.